नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीनं बोंबील बटाटा रस्सा भाजी कशी करायची ती बघणार आहे. आता यामध्ये ना मी अजिबात वाटण घातलेलं नाहीये. वाटण घालायचा ना मुळात कंटाळा येतो, वाटण घाला मग ते कालवण करा, त्यापेक्षा आहे ना अगदी मी इथं ना माझ्या आजीच्या आणि आईच्या पद्धतीनं बोंबील बटाटा रस्सा भाजी कशी करायची ती दाखवली आहे. सोबत आहे ना मऊ लुसलुशीत अशी जोंधळ्याची भाकरी, तर आमच्या इथे ना जोंधळ्याची भाकरी म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. आणि इथं ना मी थोडीशी आहे ना काकडी ठेवली आहे बघा, तर तुम्ही आहे ना कांदा सुद्धा घेऊ शकता खाण्यासाठी आणि बोंबलाच्या कालवणासोबत आहे ना कांदा काकडी काही चालतं, फक्त चुरून आता कलर बघू शकताय कालवणाला कलर किती सुरेख आलेला आहे तो. आता इथं मी आहे ना एक कढई लोखंडाची ठेवली आहे गरम करायला, तर लोखंडाच्या कढईमध्ये ना शक्यतो गावाला कालवणं किंवा भाकरी करतात आणि यामध्ये ना आयरनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ना थंडीमध्ये जर शरीरामध्ये आयरन कमी पडत असेल, लोह कमी पडत असेल ना तर याचा उपयोग तुम्हाला थंडीमध्ये जास्त करता येतो. आता इथं मी घातलेत बोंबील आणि हे बोंबील आहेत ना आपल्याला चांगली धुरी देऊन आहे ना भाजून घ्यायचेत. तर बोंबील जितके धुरी देऊन तुम्ही भाजाल ना तितकाच कालवणामध्ये ना खमंगपणा जास्त उतरतो आणि जो वशाळपणा असतो ना तो कमी होतो. तर आपल्याला हा बोंबील आहे ना चांगला असा धुरी देऊन भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना घरातलं मी नॉर्मल पाणी घातलेलं आहे, तर अगदीच थंड घालायचं नाही आणि थंडीमध्ये तसंही घरामध्ये ना थंडच पाणी असतं, तेच आपल्याला घालून घ्यायचं इथं. आणि हा बोंबील आहे ना आपल्याला हाताने धुवायचा नाहीये. तर बघा कढईमध्ये ना मी चांगला असा हलवून हलवून घेते, त्यामुळं काय होतं ना कढईचा जो वास असतो ना तो सुद्धा निघून जातो. आता यामध्ये मी घातलंय जोंधळ्याचं पीठ आणि जोंधळ्याच्या पिठाने आहे ना यामध्ये या बोंबलाला ना वशाळ वास असतो ना तो निघून जातो आणि हाताने आपल्याला चोळून धुवायची गरज नाहीये. आपल्याला डायरेक्ट हे ना बाउलमध्ये मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर बघा मी हात लावलेला नाहीये, तर फक्त आहे ना उलातण्याने असं ढवळून घेते. त्यामुळं काय होतं ना जो वशाळ वास असतो ना याचा तो निघून जातो आणि ना आपल्याला आहे ना हाताने धुवायची गरज पडत नाही. आता ही झाली ही पहिली स्टेप. यामुळे काय होतं ना जे बोंबलाचे तुकडे आपण हाताने चोळत असताना बोंबलाचे तुकडे होतात तर ते तुकडे सुद्धा होत नाही. आता यातलं हे पाणी सगळं उपसून काढायचे आपल्याला आणि यामध्ये घालायचे आपलं घरातलं नॉर्मल पाणी. आता नॉर्मल पाणी घातल्यानंतर पण बघा मी हाताने चोळून धुतलेले नाहीये, फक्त हाताने असा खळखळ खळखळ त्याला करून घेतलेले. आता हिथं हे आपल्याला साईडला ठेवायचं आणि हिथं मी घेतलाय हा बटाटा. तर हा बटाटा उकडलेला नाहीये, तर आपला साधा बटाटा आणि सालीसकट मी इथं चिरून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये इथं 3 चमचे मी तेल घालून घेतलेले आहे. आता तेल आहे ना चांगलं आपल्याला असं गरम करून घ्यायचंय. गरम केल्यामुळे काय होतं ना जो आपण यामध्ये ओवा घालतो ना तर ओवा चांगला तेलामध्ये फुलला जातो. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचंय ठेचलेला लसूण. तर हा ताजाच लसूण घेतलाय मी शेतामधला, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ना तो घेतला तरी हरकत नाही, पण ताज्या लसणाने काय होतं ना वास चांगला येतो बघा कालवणाला आणि कोणत्याही वाशाटीच्या कालवणाला शक्यतो लसणाची फोडणी द्यायची असते, असं तरी माझ्या आईचं म्हणणं असतं. आता इथं आहे ना हा मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे आणि हा आहे ना एकच कांदा घेतलेला आहे, पण मोठा कांदा होता म्हणून बोंबलाच्या आहे ना किंवा वशाडाच्या कोणत्याही कालवणाला कांदा शक्यतो जास्त घालायचा. आता इथं घेतलाय मी चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यामुळे काय होतं ना, कांदा लवकर व्यवस्थित असा लालसर रंगावर भाजला जातो. आता इथं घेतलंय हे जोंधळ्याचं पीठ, तर आपल्याला कोणतंही वाटण घालायचं नाहीये म्हणून मी अगदी चमचा भरून जोंधळ्याचं पीठ घेतलंय आणि यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचंय आणि याची ना अगदी पातळसर स्लरी करायची. तर अगदी बघा 2-3 चमचे जोंधळ्याचं पीठ घालायचं नाहीये, कारण मी हे कालवण जे बनवते ना हे 2 जणांसाठी बनवते मी. अगदी जास्त आपण जोंधळ्याचं पीठ घातलं ना की वशाळवास कमी होईल याचा, तर काय होतं उलटा परिणाम होतो त्याचा, कालवण अगदी घट्टसर होतं. तर आपल्याला अगदीच घट्टसर करायचं नाहीये, यामध्ये भाकरी आपल्याला चुरून खाता येईल असं कालवण करायचंय. आता इथं घेतलाय मी मीडियम साईजचा टोमॅटो आणि हा टोमॅटो ना आपल्याला चांगला असा मौसूद करून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवायचंय. झाकण ठेवल्यामुळं काय होतं ना टोमॅटो चांगला असा मौसूद होतो. जरी झाला नाही तर काय करायचं, तर थोडंसं ना उलातण्यानी याला मॅश करून घ्यायचं. तर बघा मी इथं मॅश करून घेतीये. आता मॅश करत असताना ना यामध्ये आपल्याला घालायचा पुढचा जिन्नस, ते म्हणजे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळं काय होतं ना, जे कालवण आपण करतो ना त्याला आहे ना कलर तर चांगला येतो, शिवाय ना सुगंध सुद्धा चांगला येतो आणि शिवाय आपल्याला यामध्ये कोणताही आहे ना गरम मसाला घालायची गरज लागत नाही. आता इथं आहे ना हे बोंबलातलं जे पाणी धुतलेलं बोंबील होतं त्यातलं पाणी मी आहे ना निथळून काढले. हातानं थोडंसं चेपून घ्यायचं पाणी आणि यामध्ये ना तेलामध्ये चांगला बोंबील परतून परतून घ्यायचा आहे. परतून परतून घेतल्यामुळं काय होतं ना, जो वशाळवास असतो ना बोंबलाचा तो पूर्णपणे निघून जातो आणि कालवणाला आहे ना सुगंध एक वेगळा येतो. आता इथं मी घेतलाय बटाटा आणि हा बटाटा सुद्धा आपल्याला यामध्ये चांगला परतून परतून घ्यायचा आहे. तर 1-2 मिनिटं चांगला असा परतून परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचे घरातलं लाल तिखट, कांदा लसूण मसाला. आता कांदा लसूण मसाला जर नसेल तर काय करायचे, घरातलं जे लाल तिखट असतं ते घालायचंय. तर हा आमचा सातारी साईडचा घाटी मसाला आहे आणि याला ना हा जर मसाला घातला ना तुम्ही तर तुम्हाला कोणताही वरून गरम मसाला किंवा लाल तिखट घालायची गरज लागत नाही. आता इथं मी आहे ना घरातलंच नॉर्मल पाणी घातलेलं आहे. नॉर्मल पाणी घातल्यानंतर आपल्याला आहे ना यामध्ये घालायची आहे एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर जी आपली जोंधळ्याची जी स्लरी केलेली आपण ती यामध्ये घालून घ्यायची आहे. उकळी येत असताना आहे ना जोंधळ्याची स्लरी घालून घेतली ना तर जोंधळ्याच्या पिठाचा बघा वास कालवणाला लागत नाही. उकळीमधून ते कालवण सुद्धा चांगलं शिजलं जातं आणि जोंधळ्याचं पिठाची जी स्लरी घातली आहे ना ती सुद्धा चांगली व्यवस्थित अशी शिजली जाते. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि एक आहे ना 5 ते 10 मिनिटं कालवण चांगलं असं बटाटा शिजेपर्यंत कालवण चांगलं असं शिजवून घ्यायचं. तर आता 5-10 मिनिटं झालेली आहेत, आपण कालवण चेक करूया.
तर आता पहिल्यांदा आहे ना आपल्याला बटाटा चेक करायचा आहे की बाबा बटाटा आपला शिजलाय की नाही, कारण बटाटा शिजला तर बोंबील आपोआप शिजला जातो. तर इथं आहे ना मी एक फोक घेतलाय आणि या फोकच्या साह्याने आहे ना आपल्याला बटाटा चेक करूया. तर बघा बटाटा चांगला असा शिजलेला आहे, कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर हे कालवण आहे ना थंडीमध्ये तुम्ही आहे ना नुसतं असं पिलात ना तरी बघा चव खूप छान लागते. आता यामध्ये ना आपल्याला हिरवीगार अशी शेतातली कोथिंबीर घालायची आणि ही कोथिंबीर सुद्धा मी ताजी ताजी कोथिंबीर घेतली. ताज्या ताज्या कोथिंबीरीला ना वास चांगला येतो. आता हे कालवण आपलं तयार झालंय सर्व करण्यासाठी. तर इथं आहे ना मी बोंबलाचा जो कालवण बघा ह्याचा रंग किती सुरेख आलेला आहे आणि अगदीच दाटसर नाही आणि अगदीच पातळसर नाहीये. तुम्ही आहे ना अशी भाकरी आहे ना यामध्ये चुरून खाऊ शकता किंवा बुडवून खाली ना तरी काही हरकत नाहीये. तर चुरून खाली ना तर या कालवणाला ना चव खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.